तर मित्रांनो, भाग नंबर 74, तुंगाचे चैतन्य मारुती हनुमान मंदिर. आता हे आपल्या गावातलं हनुमान मंदिर आहे बरं का. याच्यानंतर लगेच तुंगाच्या हनुमान मंदिराचं ब्लॉग सुरू.
हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर. रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा. महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी. कंचन बरन बिराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित के. हाथ वज्र और ध्वजा बिराजै, कांधे मूज जनेऊ साज. शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन. जय श्रीराम.
जय हनुमान. तर मित्रांनो, सकाळी बरोबर 6:30ला हनुमान जयंती साजरी झालेली आहे. हे बा आरती वगैरे, हा सुंटवडा वाटून साजरा झालेला आहे हनुमान जयंती. आता ही जी लाईन आहे मित्रांनो, ही लाईन मित्रांनो आहे तुंगाच्या चैतन्य मारुती हनुमान मंदिराची. पुरुषांसाठी राहण्यासाठी सेपरेट लाईन केली होती आणि पुढे जी आहे ती स्त्रियांसाठी अशी लाईन आहे. तर मित्रांनो, हे बा मंडप घातला आहे. हा मी आहे, तुम्हाला तर माहीत आहे आता. आणि मित्रांनो, मी कॅमेरा कुठे वर काढे, लोक माड बघतात. बघा काका कसं बघायला आहे, बघा काका, काय अडचण नाही, कॅमेरा पण सुट्टी नसत्या. आणि लाईन मित्रांनो अशी अशी चौकोन चौकोन होत मित्रांनो पुढे सरका लागल्या. तर मित्रांनो, चार ठिकाणी चार टेबल होते आणि लाईन हळूहळू, आणि चारी बाजूला मित्रांनो भगवंताची पोस्टर वगैरे होते. हे मला लय भारी वाटतं मित्रांनो. पाण्याच्या जागोजागी बाटल्या ठेवल्या होत्या. पाणी प्या आणि पुढे चला, पाणी प्या आणि पुढे चला. काय काय बाटल्या भरून घ्याल ते. हे मित्रांनो मंदिर आहे चैतन्य मारुती मंदिर तुंगाचं. आणि साईडला दीपस्तंभ आहे. दीपस्तंभाला लागून मित्रांनो हे पिंपळाचं झाड आहे. लय मोठं पिंपळा झाड आहे. पानं मात्र लई छोटी लागली होती, नुकतीच पालवी फुटली होती आणि पूर्णपणे ऑक्सिजन देणारं झाड आहे मित्रांनो पिंपळाचं. लई वेळ ऑक्सिजन देते. आणि आत मित्रांनो पाहिलं तर बघा झुरमुळ्या वगैरे फुलाच्या लागल्या होत्या. एंट्री मारली आपण. थोड्या थोड्या लोकांना सोडत होते. 6-7 लोक थोडले की थांबवायचे, 6-7 लोक होता बघा हात थांबवलं आहे. पुन्हा 6-7 जर लोक झाले की थांबवायचे. अशा पद्धतीने गर्दी लय व्हायला नको म्हणून. आणि हा मंडप समोर यात्रा बी होती मित्रांनो बरं का. हनुमान जयंतीला हनुमान जयंती साजरी करताना यात्रा देखील असते तुंगाची. आणि हा तुंगाचे चैतन्य मारुती मंदिर मित्रांनो तुम्हाला मी दर्शन दाखवतो. आत डेकोरेशन भरपूर सजवलं होतं, फुले वगैरे. आता फुलं काय मित्रांनो अशीच आहेत, पण काय कायम खुश म्हणजे कायम फ्रेश दिसणारी फुलं. तशीच आता प्लॅस्टिकची बऱ्यापैकी फुलं आले आहेत. पोलीस बंदोबस्त वगैरे असतोय इथं. हनुमानांची पालखी वगैरे बरोबर टायमिंग बघा तिथं दिसली तुम्हाला, 7:05 झालेत. श्री चैतन्य हनुमंताय नमः. मग काय आपण कॅमेरा हळूच काढला, म्हटलं रेकॉर्डिंग करूनच घेऊ, आपल्या भक्तांना दाखवूच म्हटलं, हनुमान भक्तांना. हे पहा, नमस्कार, जय श्रीराम, जय हनुमान. हनुमान मंदिर, चैतन्य मारुती मंदिर तुंग. पण तिथून बाहेर आल्यानंतर हातामध्ये पाण्याचा प्रसाद देतात. मी आणि मुलाने घेतला आणि आमची मिसेस दुसऱ्या बाजूने यालती, का तर ते लेडीज लाईन वेगळी असल्यामुळं. आणि पुन्हा एक प्रदक्षिणा पूर्ण केली आणि इथून बाहेर आम्ही पुन्हा पडलो इथून बाहेर. हे बघा मंडप किती छान डेकोरेशनने सजवलं आहे. लांब लांबपर्यंत मंडप वाटला आहे बघा, कारण यात्रा आहे म्हटल्यावर मोठी काय करता. हनुमानाची यात्रा, जय हनुमान. श्री हनुमान मंदिर तुंग.
प्रसिद्ध मंदिर आहे बरं का. जेव्हा मित्रांनो इथे महाप्रसादाचे नियोजन दर शनिवारी असते आणि वेगवेगळ्या गावचे, पुणे मुंबईचे लोक वगैरे प्रसाद लई जोरात घालतात इथं. मस्त खीर असते बघा, चुलीवरली कायलीच केली खीर असते. आणि हनुमान जयंतीला तर मग खिरीचा सुट्टीच नाही. किती मोठी खीर असेल तुम्ही विचार करा. हे बघा, हनुमान भक्ताचे तुंगनगरी सहर्ष स्वागत यात्रा. लांबून मित्रांनो असं मंदिर दिसतंय. झाडावर आता ते पिंपळाच्या हिरवी लाईट टाकलेले विहंगम असं. आणि साईडला बिल्डिंगवर चकचुक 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 चमक चालूच आहे. हे बघा घड्याळ वगैरे. आता यात्रा तर आली म्हटलं यात्रा होती, थोडंफार यात्रेतलं बी तुम्हाला दाखवायला पाहिजेच. मग काय, ही शाळाची भे दाखवलं. आणि या ठिकाणी हो का मंडप मित्रांनो, लई मोठी यात्रा, लई मोठ जण प्रसादाला बसलेले. नुसता कैलीवर कैली ठेवल्या होत्या, वाढायला बी तेवढेच, बसायला बी तेवढेच, मागे लाईन लावायला तेवढेच. मी काय बसता बसता मग रेकॉर्डिंग केलं आहे बघा, पत्राला द्यायला लागल्यात. त्यामध्ये मग काय खीर घालणार आता लगेच, नुसता वरपायसाठी बघा खीर घातली बघा. आता घालताना एक रेकॉर्डिंग करून घेऊ म्हटले. हे बघा इकडं वाढत चालले, सगळ्यांचं रेकॉर्डिंग केलं, वाकून वाकून बघायला. आता आमटी घालणार हो, वरपाला बघा खीर कोण तर. मी म्हटलं अजून जरा द्या, खीर लय भारी झाली, अजून जरा घेतली. पुन्हा आमटी बी जरा द्या म्हटलं, भात पण चांगलाच वाटायला लागला आहे. भात घेतला आणि मित्रांनो मस्तपैकी प्रसाद केला. आणि प्रसाद झाल्यानंतर मित्रांनो एका साईडनं बाजूला लाईन होती की जाऊन प्रसादाच्या ज्या आपल्या प्लेटा आहेत, कोण उचलायच्या मित्रांनो एवढ्या लोकांच्या प्लेटा, प्लेटा स्वतः उचलून स्वतः डायरेक्ट नेऊन टाकायच्या बघा, काही विषय नाही बघा. ट्रॅक्टर ठेवला होता, त्याच्यावर नेऊन प्लेटा टाकायच्या आणि प्रसाद मागेल त्याला डब्यामध्ये देत होते बरं का मित्रांनो, तेवढं मात्र वैशिष्ट्य आहे. आणि मित्रांनो या ठिकाणी तुंगाच्या हनुमान मंदिर यात्रात फिरूया मग. हे बघा झगमगाट वगैरे, यात्रा म्हटल्यावर असले वस्तू घ्यायला तर लय आवडतात. तेव्हा आमचा मुलगा बघत आहे आश्चर्याने ह्या अंगठ्या वगैरे. आणि इथून फालुदा आईस्क्रीमच्या गाड्या वगैरे तर भरपूर, कोणतीही वस्तू 50 रुपये. या ठिकाणी आमच्या मिसेसने बराच वेळ घालवला. या ठिकाणी तुंगाच्या यात्रेत आपण हे बघा फुगे वगैरे. यात्रा म्हणजे यात्रा मित्रांनो, हनुमंताची यात्रा असते, त्यामुळे मोठी जास्त असते. या ठिकाणी 4-5 वस्तू आपण घेतल्या, ते काय रेकॉर्डिंग केलं नाही आपण, पण घेतल्या मित्रांनो खेळायसाठी. हे कानातले तर व्हरायटी इतक्या होत्या, म्हणजे एवढ्या व्हरायटी, कोणाला बारके पाय असले बारके, कोणाला मोठे पाय असले मोठे, काही लोंबत्या घालतात, काही एकदम कानाच्या बरोबर घालतात. त्या पद्धतीचा हे प्लॅस्टिकची खेळणी वगैरे हे देखील घेतली एक दोन. आणि इथं काय शेवटी भेळवर ताव मारायला पाहिजे, चांगली ओली स्पेशल ओली भेळ वगैरे खाल्ली. आणि जाताना मग शेवटी पाहिलं मी या ठिकाणी यात्रा, यात्रा म्हटलं आकाश पाळणे वगैरे असणारच. हे आकाश पाळण्यात बसूया म्हटलं, सर्वांना फोर्स केला पण नाही म्हटले सगळेजण, भीती वाटते मला आकाश पाळण्यात नाही बसणार. ठीक आहे म्हटलं, मग मी पण नाही बसणार म्हटलं. मग आपण म्हटलं चला ठीक आहे, यात्रा संपन्न झाली असं म्हणून जाऊ. जाता जाता चपलाचे जोड दिसले, वेगवेगळ्या व्हरायटीचे लहान मुलांचे चपलाचे जोड होते. आता हे मित्रांनो काय आहे मला समज नाही, बहुतेक हे रक्षाबंधनच्या राख्यात वाटतं, काय मला कळालं नाही शोर पण काय आहे, पण राख्या बहुतेक असतील ह्या. अंगठ्या आहेत मित्रांनो, अंगठ्या अंगठ्या अंगठ्या. तर मित्रांनो अंगठ्या आहेत अशा पद्धतीने हा ब्लॉग अंगठी आपण, मी एक मुलगी किती आश्चर्याने पाहते बा अंगठीकडे. हा ब्लॉग मित्रांनो आपण आता पूर्ण करू मित्रांनो. आणि याच्यानंतर नदीवरले 3 भन्नाट भाग येणार आहेत, ते देखील पहा. धन्यवाद.